तुम्हाला दुबईला, ओमानला, कतारला, बहरीनला यायचं आहे का? यायचं आहे का? तुम्हाला घेऊन चाललो मी एका ऑफिसमध्ये. ते ऑफिसमध्ये बघा ऑफिस कसं आहे. एक्समॅक्स म्हणून ऑफिस आहे. मी दुबईला ज्या कंपनीत काम करतो ना त्या कंपनीचा इंटरव्ह्यू त्याच ऑफिसमध्ये जातो. आता मी पोहोचतो तिथे. मी सध्या आलो आहे सांताक्रूजला. सांताक्रूजच्या स्टेशनच्या बाजूलाच ऑफिस आहे. मी तुम्हाला त्या ऑफिसला घेऊन जातोय. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा चॅनलला. मी तुम्हाला 2 मिनिटामध्ये पोहोचवतोय आता एका ऑफिसमध्ये. ज्या ऑफिसमध्ये मी चौकशा करतोय की तुमच्यासाठी काही काम आहे का. व्हिडिओ पूर्णच बघा. चला तर मग आता तुम्हाला मी घेऊन जातोय सांताक्रूजच्या ऑफिसमध्ये एक्समॅक्समध्ये. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भावांनो, ऐरोलीमधनं निघलोय मी, आता जातोय सांताक्रूजला. सांताक्रूजला एक ऑफिस आहे एक्समॅक्स म्हणून. तिथे जाऊन बघतोय तुमच्यासाठी काही काम आहे का, तिथे काही वॅकन्सी आल्यात का गल्फ कंट्रीच्या आणि युरोप कंट्रीच्या. व्हिडिओ पूर्ण बघा. आता मी निघलोय आणि तुम्हाला जर माझी मेहनत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता निघतोय मी ऐरोलीवरनं आणि कमीत कमी 2 तास लागणार आहे. मी सांताक्रूजला पोहोचेल. सांताक्रूजचं ऑफिस तुम्हाला दाखवतो, ॲड्रेस दाखवतो आणि काय वेकेन्सी असेल मी ते तुम्हाला दाखवतो. कृपया करून मला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून. आता निघतो इकडनं. मी आलो आता सांताक्रूजला. हे सांताक्रूजच्या पाठीमागं बस स्टॉप आहे आणि बाजूला स्टेशन आहे बघा ते सांताक्रूज. सांताक्रूजला उतर ना स्टेशनला, या बस डेपोकडे या. इकडनं आलं का बघा, साईडनं बघा, इकडनं तिसऱ्या नंबरची बिल्डिंग आहे बघा. इकडे पाठीमागे यायचं, ठीक आहे, पाठीमागं यायचं तुम्ही, ते बघून घ्या एकदम व्ह्यूज. इकडे पाठीमागं यायचं, इकडंच बिल्डिंग आहे. बिल्डिंगचं नाव तुम्हाला दाखवतो मी. त्या बिल्डिंगमध्ये ऑफिस आहे एक्समॅक्स म्हणून, ठीक आहे. आता तुम्हाला घेऊन जातो मी. ऐरोलीवरनं आलोय, अनुभव खूप वाईट होता, ट्रॅफिक खूप होती आणि खूप थकल्यासारखं झालंय. 4 तास लागले मला येण्यासाठी, तरी पण मी इथं आलोय. आता तुम्हाला घेऊन जातो मी ऑफिसमध्ये. बघू ऑफिसमध्ये व्हिडिओ तसं तर फारसे ऑफिसवाले बनवू देत नाही आहे. प्रयत्न करतो बनवायचे, जर बनवायला दिला तर मी बनवतो, नाहीतर बाहेरनं त्यांच्याकडनं माहिती घेऊन मी तुम्हाला माहिती सांगतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक तर नक्की करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब पण नक्कीच करा. बस डेपोच्या इकडनं यायचं, तुम्हाला मी दाखवतो बघा. इकडे आतमध्ये यायचं, आतमध्ये यायचं तुम्ही. असं इकडनं आले ना साईडनं बघा, नाना पालेकर स्मृती समिती हा असं बोर्ड दिसन बघा. याच्या बाजूला पण या तुम्ही, सरळ या, समोर बघा ते हे दिसतं बघा, सागर लंच हाऊस है ना. हे साईडनं असं आहे. आणि बघा ही बिल्डिंग आहे बघा, ह्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला हे बघा इकडे उज्ज्वल आहे ना ती बँक, त्या बँकचं पण ऑफिस इथं आहे. आणि ही बिल्डिंग आहे बघा ती शेजारची, ह्या बिल्डिंगमध्ये ऑफिस आहे. आता तुम्हाला तिकडनं घेऊन जातो मी, त्याचा रस्ता तिकडनं आहे. आणि थांबले तिथे पण पहिल्यासारखेच लोक, सगळे बाहेरचेच आहेत, महाराष्ट्रीयन नसेल. तुम्हाला माहिती नाही की तुम्हाला कसं काम मिळत नाही यार दुबईला. रोज मी कुठल्या पण ऑफिसमध्ये जातोय. ते बघा हे जे गेट आहे ना, हा गेटमधनं आतमध्ये यायचं. हे लोकं थांबलत बघा, हे लोकं थांबलं त्याच्यासाठीच. इकडनं आतमध्ये या. एक्समॅक्स ऑफिस 409 410, हे एक्समॅक्स ऑफिस.
हे ऑफिस आहे पाठीमागे. हे ऑफिसचं कार्ड घेतलं मी. ही ती बिल्डिंग आहे, साई चेंबर म्हणून नाव आहे बिल्डिंगचं. चौथ्या माळ्यावरती ऑफिस आहे, एक्समॅक्स म्हणून ना. तिकडे वॅकन्सी आहे, परंतु तिथे आता सध्या जे चालू आहे ना तिथे फक्त रिटर्नर पाहिजे. बाकी विचारलं मी, सेम प्रोसेस, व्हिडिओ बनवणं अलाउड नसतं आतमध्ये. माहिती काढली कॉन्ट्रीवरनं, मराठीच माणूस आहे कॉन्ट्रीवरनं. तर नवीन माणसासाठी नाही आहे, रिटर्नर असेल त्याच्यासाठी आहे. आणि हे तुम्हाला ना मी एक कार्ड आहे बघा, हे कार्ड, हे ते ऑफिसचं कार्ड आहे. याच्यावरती ना पाठीमागं बारकोड आहे, मी याचा फोटो टाकतो, तुम्ही याला स्कॅन करून घ्या. याच्यावरती व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही जासाल आणि मग जसे जसे वॅकन्सी असली ना कंपनीची तशी तशी तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवण्यात जाईल. तर सध्या वॅकन्सी आहे, परंतु सगळ्या कामासाठी वॅकन्सी आहे. CV वगैरे मागितली होती त्यांनी मला, कोणाची CV असेल तर जमा करा, परंतु माझ्याकडे कोणाची CV नाही आहे. तर तुम्ही ह्या बारकोडला स्कॅन करून व्हॉट्सअपवरती जुडल्या जा ग्रुपमध्ये, तर तुम्हाला कळेल की याच्यामध्ये कुठली वॅकन्सी आहे का तुमच्या कामाची, की तुम्ही जे काम करता त्याच्यासाठी. तर बघा प्रयत्न करून. हे ऑफिस आहे, ऑफिसचं तुम्हाला मी दाखवतो बघा. हे बघा साई चेंबर, या बिल्डिंगचं नाव आहे साई चेंबर. याच्यावरती चौथ्या माळ्यावरती जावा. चौथ्या माळ्यावरती बघा अशा खाली माणसं दिसेल तुम्हाला सगळे. ते सगळे बघा हे इंटरव्ह्यूसाठी आलेले आहेत, सगळे लोक आहेत ना खाली उभे आहेत. महाराष्ट्रीयन कोण नसेल याच्यामध्ये, सगळे बाहेरच्या राज्यातलेच आहेत. तर व्हिजिट करून बघा एकदा आणि त्या ग्रुपवरती जोडल्या जा तुम्ही, म्हणजे जशी जशी वॅकन्सी असली ना तुम्हाला कळवण्यात येईल, ते लोक कळवतील तुम्हाला. आता वॅकन्सी आहे परंतु ते सगळं रिटर्नसाठी आहे, म्हणजे तुम्ही जर गल्फ रिटर्न असणार तरच तुम्हाला काम आहे, म्हणजे सध्या जे कंपनीमध्ये वॉन्ट आलं त्याच्यासाठी. आणि येतं त्यांच्याकडे भरपूर, म्हणजे फ्रेशरला पण घेतात, असं नाही की फ्रेशरला मिळत नाही आहे. फ्रेशर म्हणजे जो नवीन माणूस असतो त्याला पण घेतात हे लोक. तर तुम्ही प्रयत्न करा आणि ग्रुपद्वारे तुम्हाला कळवतानाच हे लोक. ऑफिसर एक्समॅक्स ऑफिसचं नाव आहे, त्याचा मी फोटो तुम्हाला देतो, तुम्ही त्या फोटोवरती बघा आणि त्याला स्कॅन करा, त्याच्यावरती जुडल्या जा त्या ग्रुपद्वारे. आणि याचा ॲड्रेस एकदम सोपा आहे, सांताक्रूज स्टेशनला या, बस डेपो आहे, बस डेपोच्या बाजूला हे इकडे बघा, हे इकडे बस डेपो आहे, त्या बस डेपोमध्ये तिथे या. तिकडनं दुसऱ्या नंबरची बिल्डिंग ही आहे, बिल्डिंगचं नाव आहे साई चेंबर, फ्लोअर आहे 400 है ना. चौथ्या फ्लोअरवरती जावा, लिफ्टच्या बाजूलाच ऑफिस आहे, ऑफिसचं नाव तिथे लिहिलेलं आहे. जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता. तर खूप मेहनत करून व्हिडिओ बनवला आहे, तब्येत पण खराब आहे तरी पण आलो एवढा लांब ऐरोलीवरनं सांताक्रूजला. जर तुम्हाला ही माझी मेहनत आवडली असेल, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराज, बाय बाय.